महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या जागेवरून सध्या रडारड सुरूच आहे. कारण आता या संदर्भात चंद्रहार पाटलांनी महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं. आपली अडचण होत असेल तर उमेदवारी मागे घेण्यास तयारी दर्शवली आहे चंद्रहार पाटलांनी. शेतकऱ्यांचा मुलगा खासदार नकोय तर उघडपणे सांगा, शिउबाठाचे उमेदवार चंद्रहार पाटील या संदर्भात स्पष्टच बोलले.
आज सर्व कॅमेऱ्याच्या पुढे, सर्वांच्या पुढे मी आज जाहीर माघारी घ्यायची तयारी आहे माझी. फक्त आपल्या मित्रपक्षांनी एवढंच जाहीर करावं की शेतकऱ्याचा पोरगा खासदार म्हणून उमेदवार म्हणून चालणार नाही. तुझ्या पाठीमागं कुठला कारखाना नाही, तुझा बाप आमदार नव्हता, खासदार नव्हता, तुझा बाप मुख्य मुख्यमंत्री नव्हता किंवा तुझा आजोबा मुख्यमंत्री नव्हता, म्हणून तुला आज उमेदवारी ही देत नाही. माझी जाहीर आज माघार घ्यायची तयार आहे. ही फक्त काँग्रेस पक्षानं जाहीर करावं. काँग्रेस पक्षाने एवढं जाहीर करावं की शेतकऱ्याच्या पोराला आम्हाला उमेदवारी द्यायची नाही.